नंदुरबारचा निष्ठावान लोकनेता हरपला. माजी मंत्री सुरुपसिंगजी नाईक अनंतात विलीन. नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणातील भीष्म पितामह आणि काँग्रेसचे अत्यंत निष्ठावंत नेते माजी मंत्री सुरुपसिंगजी नाईक यांचे वयाच्या 88व्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राच्या राजकारणातील एका संघर्षाचा आणि निष्ठेचा अंत झालाय. आज त्यांच्या मूळगावी जनसागराच्या साक्षीने आणि पूर्ण शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
खड़े खड़े, एक गोली भर। रेडी। पेश कर। फायर। फिर भर। पेश कर। फायर। फिर भर। पेश कर। फायर। खाली कर। शुकड़ बाजू शत।
सुरुपसिंगजी नाईक यांच्याबद्दलचा आदर इतका मोठा होता की आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी आज संपूर्ण शहरवासियांनी आपली प्रतिष्ठाने आणि बाजारपेठा स्वयंस्फूर्तीने बंद ठेवून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. रस्त्या रस्त्यावर जमलेला जनसमुदाय आणि प्रत्येकाच्या डोळ्यातील अश्रू भाऊंच्या लोकप्रियतेची साक्ष देत होते. या दुःखद प्रसंगी नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यातील सर्वपक्षीय ज्येष्ठ नेते, लोकप्रतिनिधी आणि हजारो कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून त्यांचे अंतिम दर्शन घेतले. राजकीय कारकिर्दीत अनेक चढउतार पाहिले, पण कधीही पक्षाशी प्रतारणा न करणारा एकनिष्ठ नेता म्हणून त्यांची ओळख होती. आदिवासी समाजाच्या विकासासाठी त्यांनी दिलेले योगदान आणि त्यांचे साधेपण कायम स्मरणात राहील. 88व्या वर्षाच्या या प्रदीर्घ प्रवासात त्यांनी जनसेवेचा जो वारसा जपलाय, तो आज त्यांच्या जाण्याने पोरका झालाय. पोलिसांच्या तुकडीने हवेत फैरी झाडून त्यांना मानवंदना दिली आणि साश्रू नयनांनी या लोकनेत्याला अखेरचा निरोप देण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.